अनुभव म्हणजे वाईट अनुभव होता. जर एक सेकंद जर माझी गाडी तिथे थांबली नसती तर ते 2.25 किलोचं तर ते माझ्या गाडीवरच पडलं असतं. देवाचे माझ्या कृपा आहे, त्याच्यात मी वाचलो. त्याच्यानंतर तिथनं आम्ही नंतर आम्हाला कळलं की या मुक्ता सोसायटीमध्ये पण तो एक आयर्नचा तुकडा मोठा पडलेला आहे. ते दोन 2.25 2.25 किलोचे दोन होते आणि हा तिसरा हा तर 6.5 किलोचा आहे. आणि या काकू इथे जस्ट उभ्या होत्या, ह्यांच्या बाजूलाच येऊन तो पडलेला आहे. तिथे कॉन्क्रीटला एक मोठा खड्डा पडलेला आणि हे 6.5 किलोचं आयर्नचं रॉड आहे. म्हणजे आम्ही सुरक्षित आहोत की नाही, आम्हाला आता हा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे हे इथून जरी आपण असं रेडियस जर मोजलं तर जवळजवळ 2 ते 2.25 किलोमीटर लांब ती कंपनी आहे. तिकडे एवढ्या लांब 6.5 किलोचं आयर्नचं जर हे पडत असेल तर डोंबिवलीकर सुरक्षित आहेत की नाही? सरकारने याच्यावर विचार करावा आणि या कंपन्या इकडनं लवकरात लवकर हटवाव्या.
उद्योगमंत्री सामंत आज ते पाहणी करण्यासाठी आलेले. त्यांनी सांगितलं की डोंबिवलीच्या शहराजवळील ज्या कंपन्या त्यांचं स्थलांतर करावं लागेल, त्यासाठी सरकारी धोरणात्मक आम्ही पावले उचललेली आहेत.
माझं म्हणणं आहे फक्त बोलावं नाही, करून दाखवावं. आणि मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब ते डिसिजन्स घेतील आणि काही करून हे करतील. आणि हे इथनं रेसिडेन्शियलच्या ह्याच्यातनं जाणं, आता ती कंपनी कुठे, हे 2.25 2.5 किलोमीटर आपण लांब आहोत. इथे जर हे काकू होत्या, ह्या काकूंच्या जर अंगावर पडलं असतं तर काय झालं असतं? तिकडे तर घटना झाल्या तर झाल्यात, पण इथे काय करणार? इथल्या लोकांची काय चुकी आहे?
जय मुक्ता CHS. माझं नाव गीतांजली आंबरे. दुपारी आवाज आला एक 1:15 1:30च्या दरम्यान की ब्लास्ट कसला तरी झाला म्हणून आम्ही बाहेर आलो तर हे माझ्या समोरच पडलं डायरेक्ट. मी बिल्डिंगच्या बाहेरच येण्याचे प्रयत्न करत होते तर हा येऊन लोखंडाचा रॉड माझ्या समोरच पडला. म्हणजे हे भीतीचं वातावरण आहे, हे असं नाही व्हायला पाहिजे ॲक्च्युली. पण याच्यावर काहीतरी तोडगा निघायलाच पाहिजे खरोखरच. आणि मला असं वाटतं की माननीय एकनाथ शिंदे काहीतरी करतील, यावर तोडगा नक्कीच करतील. आज बिल्डिंगच्या आवारात कोण मुलं वगैरे खेळत नव्हती, सुट्टीचे दिवस चालू आहे, तर कोणी असतं तरी पण काहीतरी विचित्र प्रकार घडला असता असं मला वाटतं. आम्ही ॲक्च्युली बिल्डिंगच्या बाहेरच येत होतो की काय आवाज आला, कसला आवाज आला.
तिथे पाणीपुरीवाल्याच्या इथे जे झालं ना, आपला पाणीपुरीवाला, त्याचे छोटे छोटे 2-2 2.25 किलोचे आहे, ते इथे पडले तरी माती होती, ते खड्डा पडलाय म्हणून.
हा 2.25 किलो त्याच्यामध्ये
जेव्हा ते फुटपाथवर असतं ना तर ते पाणीपुरीवाल्याची मुलं साफसफाई करत होते आणि बाजू काका उभे होते.
कसला पार्ट आहे तो विचारला पाहिजे आपण त्या कोणाला. हा रस्त्याचं नाव काय?
सुभाष
मोटा वाला अंदर गिरा था.
डेअरी गल्ली.
सुभाष, कसला पार्ट आहे तो?
तर कसला पाट आहे सांग, लोखंडाचं हे आहे. आता एक कसला आहे, आता वरती ते शेड पण आहे त्याच्या आहेत, कसले आहे ते.
हा.
आता जो असेल टेक्निशियन त्यांनी शहानिशा करावी काय ते.
झाला मग बाहेर येतो तो पण हे माझ्या समोरच दबाकन पडलं.
सगळ्यांना आता तो आपला बीएनडीचा पूर्ण रस्ता आहे ना, तर लोक तर मी पण इकडे गेलो तुमच्या नंतर घरी, लोक सगळी तिथे रस्त्यावर होती.
हा हो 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 हो
सगळ्यांना ती मनात ती भीती होती की आणखी स्फोट होत आहेत की काय, तसं झालेलं सगळं.
हो, मग तेच ना बरं, कारण ते केमिकल्सचं होतं ना,
बाकी मी ते शूटिंग घेईनच मी त्यांची. काय?
हलवू नका, तिथेच राहू दे.
इथे जाऊ दे.
हा.
पण हा एवढा मोठा आला म्हणजे डेंजर.